हाय हॅलो नमस्कार सर्वांना. झालं का मग तुमचं पण सर्वांचं आवरून? बहुतेक तर झालंच असन, कारण घटस्थापना करायची म्हटल्याच्या नंतर पहिल्याच दिवशी घटस्थापना करायची असते. ज्यांचं कुणाचं अडचणी आहेत किंवा ज्यांना कुणांना नाही शक्य होत ते दुसऱ्या तिसऱ्या आपल्या यथाशक्तीने त्यानुसार घटस्थापना करतात. मग मी पण सर्वच्या सर्व आवरून घेतलं. किचन वगैरे आवरलेलंच होतं. मग सर्व देवघर देव वगैरे सर्व घासून पुसून व्यवस्थित ठेवून दिले. फ्रीज ते सर्व व्यवस्थित साफ करून घेतलं. आणि हे मोठमोठे कपडे जे आहेत, पांघरायचे ब्लँकेट, हातरायचे जे गोदडी वगैरे आहेत ते पण सर्वच्या सर्व धुवून घेतलं. आणि आता सध्या पितरपाठ चालू होता म्हणून ऊन पण खूप छान पडायचं, म्हणून हे मोठमोठे कपडे पण व्यवस्थित मस्तपैकी असे वाळून गेले. मग काय, सर्वच्या सर्व आवरून व्यवस्थित झालं आणि घटस्थापना आजचा दिवस आला पण. आणि घटस्थापना झाली. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.